फुलंब्री शहरातील फतेह मैदान भागात स्थानिक गुन्हे शाखा आणि फुलंब्री पोलिसांनी मंगळवारी पहाटे मोठी कारवाई करत 1478 किलो गोमांस आणि 19 जिवंत जनावरे जप्त केली आहे. या कारवाईत 10 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर चौघांना अटक करण्यात आली आहे. शहरातील फतेह मैदान भागात बेकायदेशीरपणे जनावरांची कत्तल आणि गोमांस विक्री होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी छापा टाकलाय. जप्त केलेल्या मालामध्ये 5 गायी, 13 वासरे आणि एका बैलाचा समावेश असून कातडी जनावरांची चरबी आणि मांस नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. या कारवाईत एकूण 7,77,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी 10 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून नजीर उमर कुरेशी, अस्लम अमीर कुरेशी, अरबाज मस्तान कुरेशी आणि रहीम मस्तान कुरेशी यांना अटक करण्यात आली आहे. तर इरफान हमीद कुरेशी, शकील हमीद कुरेशी, मुन्शी इब्राहिम कुरेशी, आसेफ फकीर कुरेशी, वसीम नजीर कुरेशी, मोहसिन नजीर कुरेशी हे 6 आरोपी फरार आहेत. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय सहाने, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, रघुवीर मुराडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे, भागीनाथ वाघ, जमादार लहू थेटे, संतोष पाटील, संतोष डोंगरे, दत्ता मुंढे, महेश बिरोटे, सरला जाधव, अनिल शिंदे, सुनील सोनवणे, दिनेश पांढरे आदींनी केले आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.